दोन ऑगस्ट, वार होता शुक्रवार. आई वाचवा, आई वाचवा तो ओरडत होता. हात थरथरत होते. डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंपेक्षा जास्त वेगानं त्याचं मन चाललं होतं. आई मरतेय आणि मी काहीच करू शकत नाही. बारा वर्षांचा तो मुलगा दरवाजाकडे धावत होता आणि आतमध्ये आईचा कोणीतरी जीव घेत होता आणि यामागे होता त्याचा स्वतःचा बाप. विश्वास ठेवणं अशक्य होतं, पण ते वास्तव होतं आणि हे सगळं काही अचानक घडलं नव्हतं. यामागे होता एक भयंकर प्लॅन, एक काळजाचा ठोका चुकवणारा कट. ही आहे आशा तायडे यांची कहाणी, एका महिला पोलीस अधिकाऱ्याची जी शेवटच्या क्षणापर्यंत न्यायासाठी झगडत होती. खरं तर तिचं आयुष्य बाहेरून पाहिलं तर सगळं व्यवस्थित वाटायचं. दोन मुलं, एक मुलगा आणि एक मुलगी. नवरा Rahul tayde स्वतः सीआरपीएफ मध्ये काम करत होता. अशा कुटुंबामध्ये काय प्रॉब्लेम असणार असं कोणालाही वाटलं नव्हतं. पण आशाच्या घरात काहीतरी वेगळंच चाललं होतं. सततच्या वादावादी, तणाव आणि एक अशांत बिथरलेलं नातं. आशा आणि राहुल मधले संबंध काही काळापासून बिघडले होते. राहुलचे एका दुसऱ्या महिलेशी प्रेम संबंध होते आणि ती गोष्ट आशाला माहीत पडली होती. तिनं खूप सहन केलं, संसारासाठी, मुलांसाठी, समाजासाठी. पण राहुलच्या वागण्यामध्ये बदल होत नव्हता. तो तिला सोडून जाण्याची भाषा करू लागला होता. तिनं उभं केलेलं घर, तिच्या पैशातून घेतलेली जागा, तिथून तिला बाहेर काढण्याची भाषा करत होता. या सर्व प्रकाराची आशानं दोन हजार बावीस मध्ये पोलीस ठाण्यात तक्रार केली होती. पण तरीही ती संसार टिकवण्यासाठी प्रयत्न करत होती. एक आई म्हणून, एक बायको म्हणून ती मुलांच्या भविष्यासाठी लढत होती आणि कदाचित म्हणूनच ती अजून त्या नात्यात होती. तारीख होती दोन ऑगस्ट, वार होता शुक्रवार. सायंकाळचे साडेपाच वाजले होते. आशाचा बारा वर्षांचा मुलगा शाळेतून घरी आला. त्यानं दरवाजा उघडला आणि त्याच्यासमोर जे दिसलं त्यानं त्याच्या पायाखालची जमीन सरकली. आई बेडरूम मध्ये निश्चित पडलेली, पूर्ण शांत, आणि घरात दोन अनोळखी पुरुष होते. तो क्षणभर गोंधळला, पण लगेच तो धावत पळाला दुसऱ्या मजल्यावर राहणाऱ्या भाडेकरूंकडे. तो मदतीसाठी ओरडला आणि त्याच गडबडीमध्ये ते दोन पुरुष मागच्या बाजूने पळून गेले. मुलाने लगेच मावशीला फोन केला आणि वडिलांनाही. पण हे वडील म्हणजे ज्याचं नावच या सगळ्या भयंकर कटात सामील होतं. शेजारी धावत खाली आले. त्यांनी आशाला पाहिलं, ती अजून सुद्धा हलत नव्हती. तिला तातडीनं हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण डॉक्टरांनी सांगितलं ती मृत आहे. पोलिसांचा तपास सुरू झाला. राहुल देखील हॉस्पिटलमध्ये पोहोचला, पण त्याचा चेहरा दुःखाने भरलेला नव्हता. उलट तो घरातलं सोनं शोधायला लागला होता. हे पाहून पोलीस अधिकाऱ्यांना संशय आला. त्याच्यावर चौकशी सुरू झाली आणि मग उलगडायला लागली खरी कहाणी. राहुलचा एका महिलेशी प्रेम संबंध होता. आशानं ते माफ केलं नव्हतं. राहुलनं तिला वेगवेगळ्या पद्धतीनं घरातून हाकलण्याचा प्रयत्न केला होता, पण ती हटून राहिली होती. तिचं घर, तिचं आयुष्य, तिची मुलं हे सारं सोडायला ती तयार नव्हती. राहुलनं ठरवलं आता एकच पर्याय उरतो, तिचा अंत. तो प्लॅन करू लागला. महिनाभर आधी झालेल्या एका अपघातामध्ये आशा जखमी झाली होती, त्यामुळे ती घरातच विश्रांती करत होती. राहुलची त्या दिवशी दोन ऑगस्टला ड्युटी होती, सकाळी सात ते अकरा आणि दुपारी चार ते आठ. सकाळी तो ड्युटीवर गेला होता, पण दुपारी मात्र तो गायब झाला. सायंकाळी पाच वाजता त्यानं आपल्या लहान मुलीला शिकवण्यासाठी बाहेर नेलं आणि त्याच वेळी त्याचे दोन मित्र आशाच्या घरी पोहोचले. घराचा दरवाजा आतून बंद नव्हता. ते घरामध्ये घुसले आणि शांतपणे आशाचा गळा दाबून तिला संपवलं. पण एक गोष्ट राहुलच्या प्लॅन मध्ये नव्हती. आशाचा मुलगा त्याच वेळी शाळेतून परतणार होता. त्याच्या वेळेआधी तो घरी येण्यामुळे सगळा प्लॅन फसला. तो घाबरून पळाला आणि त्या क्षणानं सगळं काही उलगडून टाकलं, कारण त्याच्या डोळ्यांनी पाहिलेल्या दृश्यामुळे पोलीस थेट मुख्य सूत्रधारांपर्यंत पोहोचू शकले. राहुलची कसून चौकशी झाली आणि अखेर त्याला अटक झाली. त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. त्याचे दोघे मित्र जे हत्येमध्ये सामील होते त्यांची नावही उघड झाली आहेत. त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई सुद्धा होणार आहे. आशा तायडे एक कर्तव्यदक्ष अधिकारी, एक आई, एक पत्नी, जिला शेवटपर्यंत तिच्या कुटुंबासाठी लढायचं होतं, पण शेवटी तिचं आयुष्य संपलं ते आपल्या घरात, आपल्या मुलासमोर आणि आपल्या नवऱ्याच्या कटामुळे. अशा गुन्हेगारांना काय शिक्षा झाली पाहिजे हे कमेंट करून आम्हाला देखील सांगा.